सहकारनगर uh, पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दहा लाख पस्तीस हजारच्या नकली नोटा म्हणजे दोन हजार सत्तर नोटा जवळपास पकडल्या गेलेल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये एकूण पाच आरोपींना अटक केलेलं आहे सहकारनगर uh, पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये uh, एक इसम संशयितरित्या फिरत असताना एक दोन कर्मचाऱ्यांना दिसला म्हणून त्यांनी त्याला हटकला असता तो पळायला लागला पळायला लागल्यानंतर त्याला पकडून ज्या वेळेला चेक केलं त्यावेळेला त्याच्या खिशामध्ये काही नोटा आणि त्याला विचारलं असता पाचशेच्या नोटा होत्या त्याचं वय त्याचं नाव आहे विरकर म्हणून आणि तो राहणाऱ्या पिंपरी चिंचवडच्या हद्दीतला आहे त्याला विचारलं असता त्यांना सांगितलं की ह्या बनावट नोटा आहेत आणि ह्या माझ्याकडे होत्या त्यामुळे मी पळत होतो असं त्यांना सांगितल्यानंतर त्याला पोलीस स्टेशनला आणून फर्दर इन्व्हेस्टिगेशन केलं असता त्याच्या इंटरॉग्रेशनमध्ये हे कळलं या नोटा त्याला नवी मुंबईतल्या कोपर खैराने इथं राहणारे तीन इसम आहेत ज्यांची नावं आहेत शाहिद कुरेशी सैफान पटेल आणि अफजल शहा यांनी दिलेले आहेत आणि ते सगळे राहणार आहेत कोपर खैराने नवी मुंबईला त्या पद्धतीनं आमची टीम वीस दहाला तिकडे गेलेली होती आणि तिथून ह्या तिघांना अटक केलं या तिघांना अटक केल्यानंतर के त्यांच्याकडूनही आम्हाला नोटा मिळालेल्या होत्या परंतु त्यांनी आम्हाला पुढचं असं सांगितलं की या नोटा त्यांना शहा फड उर्फ सोनू फिरोज अन्सारी की जो पूर्व पालघर नाला सोपारा इथं राहतो त्याच्याकडून मिळालेल्या आहेत ह्या ज्या वेळेला आम्ही त्याला अटक केली त्यावेळेला त्याच्याकडून ह्या नोटा मोठ्या प्रमाणावर मिळाल्या की ज्या पाचशे रुपयाच्या सगळ्या नोटा होत्या दहा लाख पस्तीस हजारच्या नोटा होत्या दोन हजार सत्तर नोटा होत्या आणि यांच्याकडून माहिती मिळाली पुढं हा ट्रेल पुढं इन इंट्रोगेशनचा चालू असताना पुढं माहिती मिळाली की ह्या सदरच्या नोटा ह्या त्यांना गाझियाबाद राजे उत्तर प्रदेश इथून त्यांना आणलेल्या आहेत तर त्यादृष्टीने आमची टीम दिल्लीला जाऊन आलेली आहे एका आरोपीसाठी त्यावेळेला तो तिथून मिळून आलेला नाही आहे परंतु फर्दर इन्व्हेस्टिगेशन आमचं याच्यामध्ये चालू आहे किती आरोपी बनावट नोटा ह्या बाजारात आणण्यासाठीच आणलेल्या गेलेल्या होत्या त्या वापरात आणण्यासाठीच केल्या गेल्या होत्या आणि याच्यामध्ये असं होतं की तीन लाख एक लाखासाठी तीन लाखाच्या बनावटा नोटा मिळत होत्या एक लाख ओरिजिनल घेतले जात होते ज्याच्या बदल्यामध्ये तीन लाख नोटा दिल्या जात होत्या आणि हा आरोपी जो आहे जो दिल्लीचा आम्ही त्याला उचलू इच्छितो तो दिल्ली पोलीसच्या पण ह्याच्यावरती आहे तिथं त्यांना अशा प्रकारचे अजून गुन्हे केलेले आहेत एकूण किती आरोपी अटकेत आहेत आतापर्यंत पाच आरोपी अटक करण्यात आलेले आहेत नाही तसं काय अजून निष्पन्न झालेला नाहीये